काळजाचा जास्त जवळ कोण आहे, मातोश्री की शिवतीर्थ? कोणत्या साहेबांची कामाची शैली जास्त आवडते, raj thackeray की uddhav thackeray? भविष्यात कोणता युवा नेता मुख्यमंत्री होईल, आदित्य, अमित, रोहित पवार, रोहित पाटील की अदिती तटकरे? पुण्याच्या राजकारणात नेहमी चर्चेत असणारं नेतृत्व, तात्या अशी ज्यांची ओळख आहे, पुण्याचा फायरब्रँड नेता म्हणून ज्यांना ओळखलं जातं, सत्तेत असो किंवा विरोधात जे कायमच चर्चेत असतात आणि ज्यांची प्रत्येक विषयावर स्वतःची एक ठाम भूमिका असते, असा नेता म्हणजे वसंत मोरे, जे आज आपल्यासोबत आहेत.
नमस्कार.
Vasant More sir, L S मराठीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत.
नमस्कार.
तुम्ही आधी राज ठाकरेंच्या पक्षात म्हणजेच मनसेमध्ये होता, आता तुम्ही ठाकरे उद्धव ठाकरेंच्या पक्षात आहात. तर एका ठाकरेंकडून दुसऱ्या ठाकरेंकडे येण्याची वेळ का आली किंवा वसंत मोरेंनी मनसे का सोडली?
या मनसे सोडण्यामागची एकच कारण होतं की त्या ठिकाणी ज्या पद्धतीने मला काम करायचं होतं किंवा मी काम करत होतो, शहरातली जी नेतृत्व होती त्या शहरातल्या नेतृत्वांबरोबर माझे सातत्याने खटके उडायचे. कारण मी माननीय राजसाहेबांना पक्ष संघटनेच्या बाबतीमध्ये कधीच धोका देण्याचं काम केलं नाही आणि ज्या पद्धतीने संघटनेमधील पुणे शहरातील जे काही पदाधिकारी होते त्यांच्याबरोबर सातत्याने माझे संघटनेच्या बाबतीमध्ये मी कुठेही कॉम्प्रोमाइज करत नव्हतो. आणि त्याच्यानंतरनं जी भूमिका झाली त्या भूमिका तशा सातत्याने पुढे पुढे होत गेल्या आणि मग एक वेळ अशी आली की एका ठराविक ठिकाणी मला थांबावं लागलं. मला त्याचा विचार करावा लागला की आता आपण जर हे सगळं इकडं थांबत नाही तर आता आपण थांबलेलं बरं. आणि मग मी थांबलो.
संतोष धुरी मनसेचे जे नेते होते त्यांनी सुद्धा पक्ष सोडलाय, प्रकाश महाजनांनी सुद्धा पक्ष सोडलाय. आता म्हणजे अशा पद्धतीने एकामागोमाग एक नेते पक्ष सोडत आहेत, तुम्हाला काय वाटतं यामागचं नेमकं कारण काय असेल किंवा राज ठाकरेंचा जो संवाद आहे तो इथे कुठेतरी नेत्यांसोबतचा चर कमी पडतोय का? तुमची काय यामागची भूमिका आहे?
नाही, मी तसं म्हणू शकणार नाही, कारण साहेबांचा माझ्याबरोबर संवाद कधीच कमी नव्हता. साहेबांचा माझ्याबरोबर संवाद व्हायचा, परंतु मी ज्या गोष्टी साहेबांसोबत बोलायचो त्याच्यामध्ये मला शहरामध्ये काही गोष्टी मला सातत्याने जाणवत होत्या की शहरातले पदाधिकारी काहीतरी मुद्दामून गोष्टी करतात आहे. त्यामुळं खरं तर बाकीचे इतर ठिकाणचं मला माहीत नाही की इतर लोकांनी का पक्ष सोडला, परंतु माझं पक्ष सोडण्यामागचं कारण एवढंच होतं की मला पक्ष संघटना ही शहरामध्ये मजबूत करायची होती आणि ती मजबूत करत असताना मी सातत्याने काही वेळा काही विषयांमध्ये कॉम्प्रोमाइज करत नव्हतो आणि तेच नेमकं स्थानिक लोकांना पटायचं नाही. आणि त्याच्यातून मग साहेबांना काय गोष्टी सांगणं, मग मला सातत्याने एक वेगळी वागणूक मिळणं, मग त्यामुळं शेवटी मग विचार केला की बाबा आता इतरांनी जर बदलत नसतील किंवा इतर जर काही लोकं हे करत नसतील तर आपण थांबायला हवं, म्हणून मी थांबलो, बाकी काहीच नाही.
हे पक्ष संघटनेचं काम करत असताना मनसेमध्ये तुम्ही तुमची भूमिका राज ठाकरेंपर्यंत नक्कीच पोहोचवली असेल, मग त्यावेळी तुम्हाला राज ठाकरेंची खंबीर साथ मिळाली नाही का यानंतर?
नाही, भरपूर वेळा मिळाली, नाही असं नाही आहे, मी असं म्हणणार नाही, परंतु जर सातत्याने जाणून बुजून काही गोष्टी होत असतील तर मला वाटतं की आणि आपलं नेतृत्व जर त्याच्याकडं आपण सांगितलेल्या विषयाकडं जर दुर्लक्ष म्हणता येणार नाही, परंतु जर त्या गोष्टींना जास्त महत्त्व मिळत नसेल किंवा इतर लोकं जर चुकीच्या पद्धतीने फिडिंग करत असतील आणि ते जर होत असेल तर मग, आणि हे मी सांगायची गरज नाही आहे, आतासुद्धा ज्या लोकांनी पक्ष सोडला त्यांच्या बाबतीतसुद्धा बऱ्यापैकी मला वाटतं अशाच प्रकारच्या विषय झालेले आहेत त्या त्या ठिकाणी. माझ्या संघसुद्धा असंच होत होतं शहरामध्ये. कोर कमिटीच्या माध्यमातून मी सातत्याने माझं पक्ष नेतृत्वाच्या बाबतीमध्ये म्हणजे राजसाहेब असतील, अमित साहेब असतील, वहिनी असतील, यांच्या बाबतीमध्ये माझी बिलकुल तक्रार नव्हती. मला स्पेस होती होती मी त्या त्या स्पेसमध्ये त्यांच्यापर्यंत जायचो जायचो परंतु शेवटी मग कुठंतरी शहर म्हणून काम करत असताना अडचणी यायच्या, म्हणून मी थांबलो.
आज काही कारणांमुळे तुम्ही मनसे पक्ष सोडलाय, पण आता तब्बल वीस वर्षानंतर दोन्ही ठाकरे बंधू एकत्र आलेत. महापालिकेत सुद्धा दोन्ही ठाकरे बंधूंची युती झाली आणि ते एकत्र लढले. मग आता हे दोन्ही ठाकरे एकत्र आले, तुमची अवस्था आगीतून फुफाट्यात अशी झाली आहे का?
नाही, अजिबात नाही, अजिबात नाही. आगीतून फुफाट्यात जाण्याची माझी तर बिलकुल अवस्था झालेली नाही आहे. मला वाटतं की जेवढं मला राजसाहेबांची सोबत होती तेवढीच सोबत मला किंबहुना त्याच्यापेक्षा थोडी जास्त उद्धव साहेब असतील, संजय राऊत साहेब असतील, आदित्य साहेब असतील, सचिन अहिर साहेब असतील किंवा आदित्य शिरोडकर साहेब असतील, या पाच जणांचा तर माझ्याशी अतिशय चांगला संपर्क आहे. शिवाय संजय राऊत साहेबांचे बंधू आमदार सुनील राऊत साहेब यांचासुद्धा माझ्याशी अतिशय चांगला संपर्क आहे. म्हणजे पा या इकडं असं काही नाही आहे की मी आगीतून उठलून पोपट्यात पडलो, असा काही विषय नाही आहे. मी त्या ठिकाणी जेवढी मला ताकद होती किंबहुना त्याच्यापेक्षाही थोडी जास्त पद्धतीची ताकद मला इकडं Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात मिळते आहे.
या युतीचा तुम्ही काय फायदा करून घ्याल, तुम्हाला काय वाटतं?
नाही, मला माझ्या भागामध्ये युतीचा काय असा म्हणावा असा फायदा झाला नाही, कारण माझ्या भागामध्ये मनसेचे उमेदवार नव्हते. माझ्या भागामध्ये फक्त शिवसेनेचेच उमेदवार होते. परंतु मनसेला मानणारी जी लोकं आहेत की ज्यांनी मला सातत्याने तीन टर्म त्या भागामध्ये मतदान केलं होतं, त्या लोकांनी पण मला आत्ताच्या निवडणुकीमध्ये मला साथ दिली, माझ्यासोबत राहिले. प्रत्येक इलेक्शनच उमेदवारच आपल्यासोबत असले पाहिजेत असं नाही आहे, परंतु जो मानणारा मान्य राजसाहेबांना मानणारा जो एक वर्ग होता ना, त्या वर्गाने मला मदत केली.
या निवडणुकीमध्ये तुम्हाला पराभव पत्करावा लागला, तर लोकांच्या गळ्यातला ताईत म्हणून ओळखले जा ओळखले जाणारे तात्या यांना गड का राखता आला नाही?
नाही, गड राखता आला ना, माझा गड मी शंभर टक्के राखला आहे.
परंतु जो घोटाळा झाला ना तो मी आता सातत्याने वारंवार प्रसारमाध्यमांवरती टाकतो आहे आणि त्याच्यामध्ये जो काही एक हजार एकशे आठ मतांचा माझा प्रॉब्लेम आहे, एक हजार एकशे आठ मतं याचं मला उत्तरच मिळत नाही आहे. माझ्याकडे आता याच्यामध्ये नाही आहे, परंतु माझ्याकडे एक उत्तर आलं आहे परवा दिवशी वॉर्ड ऑफिसमधून की एकोणऐंशी हजार आठशे शहात्तर मतं तुम्ही आदल्या दिवशी देताय आणि अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे एकवीस मतं तुम्ही मोजताय. हा जो एक हजार एकशे आठ मतांचा डिफरन्स आहे हा नक्की काय बोलतो, हा कुठं गेला? एक हजार एकशे आठ मतं गेली कुठं? कारण एक हजार एकशे आठ मतं ही मोजलीच गेली नाहीत आणि एक हजार अकरा मतांनी माझा पराभव झाला आहे. त्यामुळे मी जर हे उत्तर विचारलं तर मला इतकं म्हणजे असं उत्तर मिळालं नाही निवडणूक आयोगाकडनं किंवा स्थानिक लेवलच्या ए आर ओकडनं की ती प्रिंटिंग मिस्टेक आहे म्हणे. प्रिंटिंग मिस्टेक कशी होऊ शकते? कारण आर ओ दर्जाच्या जबाबदार अधिकाऱ्यांनी आदल्या दिवशी, ज्या दिवशी मतदान झालं त्या दिवशी रात्री साडेदहा वाजता जी प्रेस नोट केली, जी की पुणे शहराच्या प्रमुख आयुक्तांना ती दिली, त्याच्यामध्ये त्यांनी एकोणऐंशी हजार आठशे शहात्तर मतदान झालं असं सांगितलं आहे. आणि आज दुसऱ्या दिवशी दुसऱ्या सेकंडच लगेच मतमोजणी होती, त्या दिवशी तुम्ही अठ्ठ्याहत्तर हजार सहाशे एकवीसच मतं मोजताय. मग तुम्ही असं कसं उत्तर देऊ शकता की नाही ती प्रिंटिंग मिस्टेक आहे? मग अशा प्रिंटिंग मिस्टेक करणाऱ्या अधिकाऱ्यांवरती निलंबनाची कारवाई झाली पाहिजे. कारण मला पाच वर्षे यांच्या ह्या विषयामुळे थांबावं लागतं, परंतु मी थांबणाऱ्यांमधला नाही आहे. संबंधित उमेदवाराच्या विरोधामध्ये ज्या गोष्टी मला करायच्या आहेत त्या मी कालच चालू केलेल्या आहेत. जनहित याचिका माझी दाखल झालेली आहे आणि मला वाटतं की मी लवकरात लवकर या महानगरपालिकेमध्ये पुन्हा मी जाईल.
तुम्ही म्हणताय की तुम्ही थांबणार नाही म्हणून, तर मग पुण्यासाठी भविष्यात पुण्याच्या विकासासाठी तुमचा काय प्लॅन आहे?
मी आत्ता शहरामध्ये जरी मी कुठल्या पदावरती नसेल, नगरसेवक पदाच्या किंवा लोकप्रतिनिधीच्या पदावरती नसेल, परंतु माझा पंधरा वर्षाचा पुणे शहरातला अनुभव आहे. मी पंधरा वर्ष या शहरामध्ये नगरसेवक म्हणून काम केलं आहे, विरोधी पक्षनेता म्हणून काम केलं आहे, स्टँडिंग कमिटीत केलं आहे, शहर सुधारणामध्ये केलं आहे, गटनेता मी राहिलेलो आहे. त्यामुळं मी माझ्या अनुभवाचा फायदा नक्कीच शहरातील ज्या प्रमुख विषय आहेत त्याच्यामध्ये मला संघटनेकडनं राज्य सरचिटणीस म्हणून पद माझ्याकडे आहे. मला वाटतं की त्याचाच फायदा मी घेऊन या शहरामध्ये एक विरोधी पक्ष जो भले तिकडे सत्तेमध्ये नसेल, एक नगरसेवक आमचा आतमध्ये आहे सभागृहामध्ये, भले आमचा पक्ष जरी तिकडे सत्तेमध्ये नसेल, विरोधी पक्षामध्ये नसेल, परंतु सत्ताधाऱ्यांवरती एक अंकुश ठेवायचं काम मी सभागृहाच्या बाहेर बसून तुम्हाला करून दाखवणार पुणेकरांना.
तुम्ही आता कालचंच बघितलं असेल, वाहतूक कोंडीची मोठी समस्या झाली होती, कितीतरी लोकांचे हाल झालेत. पुण्यातही ही मोठी समस्या आहे वाहतूक कोंडीची, तुम्हाला माहीतच असेल. शिवाय इतर पाण्याचे म्हणा बरेच प्रॉब्लेम आहेत, लोकांच्या अनेक समस्या आहेत. तर या सगळ्या विकासासाठी, पुण्याच्या स्वतंत्र विकासासाठी तुमचे प्रयत्न काय असतील?
आत्ताच तुम्ही तुमच्याकडे येतानाच मला नवले ब्रिजला ट्रॅफिकला सामोरं जावं लागलं.
अगदी हार्डली मला वाटतं की एक तीनशे चारशे मीटरच्या रस्त्यासाठी मला वीस मिनटं ट्रॅफिकमध्ये थांबावं लागलं आणि हे रोजचं आहे. शहरामधल्या वाहतुकीच्या संदर्भामध्ये जे काम केलं पाहिजे ना ते काम होतानाच दिसत नाही आहे. मी माझ्या भागामध्ये मला फुल फ्लेज काम करायचं होतं, तरीसुद्धा मी ज्या ज्या ठिकाणी ट्रॅफिकची समस्या आहे त्या मी मी दूर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि भविष्यातसुद्धा शहरामध्ये एक Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्ष म्हणून शहराच्या वाहतुकीसंदर्भात असेल, शहराच्या पाणीपुरवठ्यासंदर्भात असेल, शहराच्या कचऱ्यासंदर्भात असेल, ह्या सगळ्या विषयांवरती मी तुम्हाला त्या शहरामध्ये Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे म्हणून काम करताना दिसेल.
मनसेची मशिदींवरच्या भोंग्यांविरोधात भूमिका आहे, तर ही भोंगे हटवण्याविरोधात तुम्ही जी घेतलेली भूमिका होती ती तुम्हाला महागात पडली का? म्हणजे या भूमिकेमुळे तुमचं पुणे शहराध्यक्षपद हुकलं का?
हां, ते ते झालं त्यावेळेस ते झालं, परंतु आत्ताच्या घडीला जर म्हणताल तुम्ही त्यावेळेस जरी मला त्याचा फटका बसला असला शहराध्यक्षपदाला, तरीसुद्धा आत्ताच्या या निवडणुकीमध्ये दोन हजार सव्वीसच्या या निवडणुकीमध्ये मला त्याचा फायदाच झाला आहे.
कसा, म्हणजे कशा पद्धतीने?
मतदारांनी मला ज्या भागामधून, माझ्या भागात मुस्लिम बहुल एरिया आहे, त्या भागातनं मला माझ्यावरती जे काही लीड होतं अकराशे मतांचं, ज्यावेळेस त्या भागातल्या पेट्या उघडल्या गेल्या त्यावेळेस अकराशे मतांचं लीड तुटून पाचशे चौऱ्याऐंशी मतांचं मी लीड दिलं होतं समोरच्या उमेदवाराला. त्यामुळं दीड दोन हजार मतदान मला त्या भागामध्ये, ज्या भागामध्ये मुस्लिम एरिया आहे, संमिश्र आहे, मी एकटाच नुसतं मुस्लिम म्हणणार नाही, परंतु तिकडं संमिश्र एरिया आहे, परंतु मुस्लिम जनतेने मला त्या ठिकाणी अतिशय चांगलं मतदान केलं.
तर पुण्यात जसं म्हणावं म्हणजे राजकीय परिस्थिती जर आपण पाहिली तर राष्ट्रवादी पक्ष म्हणा, भाजप म्हणा हे रेसमध्ये दिसतात. मग तशा पद्धतीने मनसे किंवा ठाकरेंची Shivsena का दिसत नाही?
हे हे माझ्या एकट्या बाबतीतच नाही आहे. तुम्ही जे सत्तेमध्ये शिंदे सेना बसली त्यांना विचारा ना, आहे का त्यांचा? आमचा तरी एक नगरसेवक त्या सभागृहामध्ये आहे. इथं राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे जेवढे आमदार आहेत, एवढे खासदार आहेत, तीनच नगरसेवक शहरामध्ये आहेत त्यांचे. मला वाटतं की Shivsena म्हणून आम्ही साडेतीन पावणे चार लाख मतदान या शहरामध्ये घेतलेले आहे आत्ताच्या या निवडणुकीमध्ये. त्यामुळे त्या साडेतीन पावणे चार लाख मतांमध्ये आम्ही अतिशय चांगलं काम करू शकतो. आणि Shivsena म्हणून जरी आम्ही तिथं सभागृहामध्ये एक नगरसेवक आमचा असेल तरी पण आमचा मागच्या पंचवार्षिकमध्ये मी मनसेचं दोन नगरसेवक होतो, तरीसुद्धा शंभर नगरसेवकांना नडण्याची ताकद मी त्या ठिकाणी ठेवत होतो. आणि माझं मार्गदर्शन संबंधित नगरसेवकाला, आणि हे काही दिवसापुरतंच आहे, मला पूर्ण खात्री आहे मी सभागृहात असणार.
पुणे म्हटलं की भाजप आणि राष्ट्रवादी हेच आता सध्या समोर येत आहेत. पुणे आणि मनसे हे कनेक्शन तयार झालं पाहिजे.
नाही होतं ना, मनसे होतं, Shivsena होतं. पुण्यामध्ये दोन हजार बाराला ज्यावेळेस मी विरोधी पक्षनेता झालो त्यावेळेस मनसे पुण्यामध्ये सेकंड लार्जेस्ट पार्टी होती, एकोणतीस नगरसेवक होते. त्याच वेळेस शिवसेनेचे पंधरा नगरसेवक होते. म्हणजे या शहराने अप अँड डाऊन, आणि भाजप म्हणजे पुणे शहर हे समीकरण ठीक आहे, निवडून आलीत लोकं, परंतु निवडून लोकं आलीत, चांगली लोकं पडलीत पण ना. मला वाटतं की एखाद्या शहरावरती जर चांगल्या प्रकारचा अंकुश तुम्हाला ठेवायचा असेल तर त्या ठिकाणचा विरोधी पक्ष चांगला असणं गरजेचं असतं. आणि नेमकंच या शहरामध्ये त्याच गोष्टी नाही आहेत. विरोधी पक्षामध्ये बसून सत्ताधाऱ्यांवरती ज्या लोकांचा कंट्रोल होता तीच लोकं आज नेमकी शहराच्या बाहेर फेकली गेलीत, त्यांना पाडले गेले. हे का पाडले गेलं माहीत नाही आणि कशा पद्धतीने ते भविष्यात मी लवकरात लवकर ते तुमच्यासमोर आणले.
त्याला नेत्यांनी पोसलेली गुंडगिरी हे कारण आहे का हे विचार.
या सगळ्याला नेत्यांनी पोचलेली गुंडगिरी हे कारण आहे का?
नक्कीच मला वाटतं की सगळ्यात जास्त गुंडगिरीचं उदाहरण कुठे घ्यायचं म्हटलं किंवा गुंड कुठे आहेत, कुठल्या पक्षामध्ये आहेत हे जरी विचारायचं म्हटलं तर भाजप या ठिकाणी तुम्हाला उत्तर मिळेल की पुणे शहरामधील राष्ट्रवादी काँग्रेस आणि भाजप या दोनच पक्षांमध्ये जास्तीत जास्त शहरातील जे नामांकित गुंड आहेत ते आहेत.
पण हा ड्रास्टिक चेंज कसा झाला? विद्येचा माहेरघर ते कोयता बहादरांचं माहेरघर. तू विचार तुम्हाला.
हा ड्रास्टिक चेंज कसा झालाय?
म्हणजे बघा, आता पुणे शहरामध्ये शहरातच नाही तरी संपूर्ण तुम्हाला महाराष्ट्रात दिसेल, कारण जोपर्यंत महाराष्ट्राला पूर्ण वेळ गृहमंत्री मिळत नाही तोपर्यंत शहरामध्ये हे असे विषय होतच राहणार आहेत. आज तुम्ही पाहिलं तर कालच्याला आमच्या भारतीय विद्यापीठ परिसरामध्ये एका मुलावरती फक्त मैत्रिणीला फोन केला, याचा राग मनात धरून पन्नास त्याला वार करण्यात आले त्या मुलावरती. म्हणजे जर अशा प्रकारे कायद्याचं भय कुणाला राहिलेलं नाही आहे आणि जे काही ही अशी पिलावळ बाहेर सुटली ना, यांना वाटतं की आमच्या आका आतमध्ये बसलेले आहेत, त्यामुळं तर आता तर फार जोश त्या लोकांना येतो आणि ती लोकं मग आता ह्या अशा प्रकारच्या घटना करत राहणार.
आता विद-, पुण्याला विद्येचं माहेरघर म्हणून ओळखलं जातं, तर हे विद्येचं माहेरघर कुठेतरी गुन्हेगारीचं होत चाललंय का?
होत चालले की नाही झालं आहे.
मग तुमची या भूमि-, भूमिका महत्त्वाची आहे. विरोधक म्हणून तुम्ही यामध्ये स्वतःची ठाम भूमिका मांडणं यासाठी पुढे येणं गरजेचं आहे.
आम्ही तर पुढे आहोतच, परंतु मला वाटतं की ज्यांना या शहराने एकशे एकोणीस नगरसेवकांची सत्ता दिली, राक्षसी बहुमत दिलं, मागच्या वेळेस सत्त्याण्णव नगरसेवक होते, आता कमी पडले म्हणून एकशे एकोणीस दिले. मला वाटतं की मग जर तुम्ही सगळ्याच गोष्टी जर आम्हाला तुम्ही म्हणणार असाल की विरोधी पक्ष म्हणून तुमची भूमिका काय, सत्ताधारी म्हणून त्यांची भूमिका काय, सत्ताधारी म्हणून भाजप काय करणार आहे का नाही, किंवा जर एकशे एकोणीस नगरसेवकांची एवढी मोठी सत्ता, आता मला वाटतं की अजून ते एकशे एकोणीस आणि सात नगरसेवक स्वीकृत येतील, म्हणजे एकशे सव्वीस नगरसेवक असणारं प्रचंड बहुमत की या पुणे महानगरपालिकेच्या इतिहासात कधी कोणाला मिळालं नाही, एवढं प्रचंड मोठं बहुमत जर भारतीय जनता पार्टीला पुणेकरांनी दिले तर मग ही वेळ विरोधी पक्षावर इतीच का विचारायची की तुम्ही विरोधी पक्ष म्हणून काय भूमिका करणार, सत्ताधारी म्हणून भाजप काय भूमिका घेणार आहे? हे तुम्ही भाजपच्या महापौरांना, भाजपच्या सभागृह नेत्यांना, भाजपच्या गटनेत्यांना हे प्रश्न तुम्ही विचारले पाहिजेत.
आज तुम्ही मनसे सोडली आहे आणि आता तुम्ही ठाकरेंच्या शिवसेनेत आहात, तर लोकांचा प्रश्न आहे की तात्या आता शिवसेनेत तरी दीर्घकाळ राहतील का?
नाही, कारणच नाही आहे. मी स्वतःचा मूळचा शिवसैनिक आहे. मी फर्स्ट इयरला ज्यावेळेस मी ब्याण्णव त्र्याण्णवला होतो त्यावेळेस मी कॉलेजला आणि शिवसेनेत एकाच वेळेस ॲडमिशन घेतलेलं आहे. फर्स्ट इयरला मी कॉलेजमध्ये गेलो आणि त्याच टायमाला Shivsena शाखाप्रमुख मी कात्रजला झालो होतो. म्हणजे तेव्हापासून मी शिवसेनातच होतो दोन हजार सहापर्यंत, जोपर्यंत माझं पूर्णपणे प्लॅनिंग माझं नगरसेवक पदात चालू होतं हे शिवसेनेतनंच झालं होतं. आणि त्याच्यानंतर ना अवघ्या परंतु तिकडं जरी मी होतो तरी मान्य राजसाहेबांचा मी एक समर्थक होतो सुरुवाती सुरुवातीच्या काळापासून. आणि त्यामुळं मला तिथं लगेच साहेबांनी पक्ष काढला आणि मी शिवसेनेतनं मनसेमध्ये गेलो. त्याच्यानंतर मी सातत्याने अठरा वर्ष माझ्या राजकीय जीवनातली अठरा वर्ष मी मनसेमध्ये होतो आणि मनसेमध्ये होतो ना आता मी शिवसेनेमध्ये आहे. गेल्या वर्ष दीड वर्षापासून माझ्याकडे अतिशय शहरातली चांगल्या चांगल्या जबाबदाऱ्या मिळालेल्या आहेत. मी चांगलं काम त्या ठिकाणी करतो आहे. आतासुद्धा शहरामध्ये एक चांगल्या प्रकारचं काम मी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातनं करून दाखवेल.
भाजपचे नगरसेवक व्यंकोजी खोपडे जे निवडून आले त्यांच्या विरोधात तुम्ही न्यायालयात याचिका केली आहे. तर लोकांनी दिले निवडून दिलेला हा नगरसेवक आहे, त्याचं नगरसेवक पद काढून टाकावं अशी तुमची मागणी आहे, तर ही मागणी कितपत योग्य आहे?
शंभर टक्के योग्य आहे. मला वाटतं की आजच एक निकाल आला नवी मुंबईमध्ये, एका नगरसेविकेच्या नवऱ्याने अनधिकृत बांधकाम केलं आहे, तर त्याला तिथल्या कोर्टाने स्टे दिला आहे. जोपर्यंत त्यांचं से येत नाही तोपर्यंत त्या नगरसेविकेला आता मतदानसुद्धा करता येणार नाही. जर तुम्ही अनधिकृत बांधकामं करताय आणि तुम्ही ॲफिडेविट लिहून दिले तर तुम्ही खोटं बोललाय, उलट त्यांच्यावरती आहे ना चारशे वीसचा गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि त्याचे प्रयत्न माझे आहेत की तुम्ही जर महिनाभरापूर्वी जो एक ॲफिडेविट दिला आहे त्या ॲफिडेविटमध्ये तुम्ही क्लिअर बोललात की मी नगरसेवक होण्यापूर्वी आणि नगरसेवक झाल्यानंतरनं आयुष्यात कधी मी जर अनधिकृत बांधकाम केलं असेल तर माझं नगरसेवक पद रद्द करण्यात यावं, अशा प्रकारचं ॲफिडेविट उमेदवाराने दिलेलं आहे, जे मी पण दिलं आहे. मग तुम्ही जर ॲफिडेविट लिहून देऊन जर तुमचे दोनशे दोनशे एकशे एक्क्याऐंशी अनधिकृत बांधकामं सापडतात, तुम्ही ज्या ठिकाणी लोक लोकनियुक्त सरपंच होता त्या लोकनियुक्त सरपंच पदावरती असताना तुमच्यावरती गौण खनिज उत्खननाचा तुमच्यावरती दंड दाखल एक लाख पंचवीस हजाराचा, तो तुम्ही आज ताग्यात अकरा वर्षात भरलेला नाही आहे. तुमच्यावरती त्याच ग्रामपंचायतीमध्ये गाव महानगरपालिकेत समाविष्ट होणार म्हणून तुमच्यावरती चौतीस कामगारांची बोगस भरती केली म्हणून तुमच्यावरती प्रशासनाने ठपका ठेवला आहे. तुम्ही जे काही सांगायचं असतं प्रतिज्ञापत्रामध्ये की माझ्याकडे एवढ्या एवढ्या प्रॉपर्टी आहेत, त्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही एक प्रॉपर्टी जी की इलिगल प्रॉपर्टी आहे, ज्याचा टॅक्स तुम्ही महानगरपालिकेचा रीतसर लावून घेतला आहे, परंतु ती प्रॉपर्टी हाईड केली, ती प्रॉपर्टी तुम्ही दाखवली नाही आहे. जर तुम्ही अशा प्रकारचे एवढे गंभीर गुन्हे करत असताल, ज्या घराचा तुम्ही टॉयलेट एन ओ सी घेतली आहे ज्या घराची, आणि त्या टॉयलेट एन ओ सी घेतलेल्या घराचा एक लाख चौऱ्याहत्तर हजार टॅक्सच भरलेला नाही आहे, मग हे कायदे फक्त भाजपवाल्यांसाठी नाही आहेत का? आमच्यासाठी सगळे. आम्ही आमच्या गाड्यांच्या एक्सप्रेस हायवेला आम्हाला पडलेला दंडसुद्धा आम्ही भरला आहे. मग व्यक्ती नागरिकांनी निवडून दिला आहे का कोणी निवडून दिला आहे हे सगळे जनतेला माहिती आहे. नागरिकांनी निवडून दिला आहे का मशीननी निवडून दिला आहे हे सगळ्या लोकांना माहिती आहे. त्यामुळं मला वाटतं की मी ज्या पद्धतीने ह्या विषयामध्ये उतरलो आहे तो इतका तयारीनिशी उतरलो आहे की त्या तयारीनुसार मी त्यांना घरी पाठवल्याशिवाय राहणार नाही.
उपमुख्यमंत्री अजित पवारांचं अकाली निधन झालं. यानंतर शपथविधी घाईघाईत घेण्यात आला. यानंतर झेडपीचे सुद्धा निवडणुका लागलेल्या आहेत, त्याचाच प्रचार देखील सुरू आहे. पण एक नैतिकता म्हणून devendra fadnavis आंनी या सगळ्याचा प्रचार न करण्याचा निर्णय घेतला. पण आज पुण्यात eknath shinde यांच्या तीन सभा होत आहेत. या सगळ्या प्रकारावरून तुम्हाला काय वाटतं की आपल्या राजकारणामध्ये नेत्यांच्या संवेदना मेल्यात का?
मेल्यात का तर शंभर टक्के मेल्यात. कारण ज्यावेळेस या शहराचे खासदार गिरीशजी बापट साहेब यांचं अकाली निधन झालं होतं, त्यांच्या निधनानंतर तिसऱ्या दिवशी माननीय अजितदादा पवार त्यांना भेटण्याकरता त्यांच्या कुटुंबांचं सांत्वन करण्याकरता घरी आले होते. मला वाटतं ती व्हिडिओ एक व्हायरल होती की दादा स्वतः म्हटले होते, एवढी घाई कशासाठी का करताय, काय कुठं काय पळून जाणार आहे का, काय होणार? मग मला पण तसंच वाटतं, परंतु तो त्यांच्या पक्षाने घेतलेला निर्णय आहे, त्यामुळे मी त्यांच्या पक्षाच्या निर्णयामध्ये मी जाऊ शकत नाही. पवार फॅमिलीने जो निर्णय घेतला तो त्यांना त्यांचा लखलाभ लाभो. आमच्या संजय राऊत साहेबांनी जे काही प्रश्न त्याच्यामध्ये उपस्थित केले होते ते सुद्धा अनुत्तरित राहिले. राहिला विषय devendra fadnavis साहेबांनी प्रचार थांबवला असंच तुम्ही काहीतरी बोलला, त्यांना काय प्रचार करायची गरज आहे?
हो,
ते बटन दाबलं की मत कुठे कमळालाच जाते ना, त्यामुळे त्यांना काय प्रचार करायची गरज नाही ना. त्यामुळे त्यांनी प्रचार थांबवला आहे. शिंदे साहेबांना गरज आहे, कारण या शहरामध्ये इतकं फिरूनसुद्धा शिंदेंना एकही नगरसेवक निवडून आणता आला नाही, एक सिंगल या पुणे शहरामध्ये. ज्या राज्याचे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब आत्ता आहेत, जे मुख्यमंत्री होते, त्या शिंदेसाहेबांचा या पुणे शहरामध्ये एकही नगरसेवक नाही आहे. त्यांना थोडं पळावं लागेल ना जिल्हा परिषदेसाठी, पंचायत समित्यांसाठी. बाकी devendra fadnavis साहेबांना भाजपला काय प्रचार करायची गरज नाही आहे. ते प्रचाराला नाही फिरले तरी त्यांना मतदान होतं आणि ते त्यांचे उमेदवार ई व्ही एमच्या जीवावरती निवडून येतात.
अजित पवारांचा विमान अपघात बारामतीत झाला. आता ह्या सगळ्या प्रकारानंतर अनेक जणांकडून वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जात आहेत. हा घात आहे की अपघात आहे याच्यावरून सुद्धा गदारोळ सुरू आहे. या सगळ्या प्रकारावर तुमचं काय मत आहे?
नाही, मला वाटतं की त्याच्यामध्ये मिटकरी सरांनी ज्या काही गोष्टी उपस्थित केल्या, प्रश्न उपस्थित केले, ते मनाला कुठंतरी चटका लावणारे आहेत. आणि ते मी सुद्धा स्वतःला अंतर्मुख होऊन ते प्रश्न मी सुद्धा स्वतःला विचारतोय. अरे एवढा मोठा नेता सकाळी घरातून निघतो, एअरपोर्टवरती येतो, विमानात बसतो, एकसुद्धा C C T V footage नसावं घरातनं निघाल्यापासून विमानात जाईपर्यंत, विमानात बसेपर्यंत. मग हे C C T V footage तरी, ब्लॅक बॉक्स तो येईल, त्याचा निर्णय येईल, आठ दिवसांनी येईल, दहा दिवसांनी येईल, परंतु C C T V footage का दाखवलं जात नाही?
तुम्हाला काय वाटतं, हा घात असावा की अपघात?
म्हणजे मला जो सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये जो पडलेला प्रश्न आहे ना, तो माझ्यासुद्धा मनात पडले ना, की जर C C T V फुटेजसुद्धा दाखवलं जात नाही दादांचं आजपर्यंत, आणि अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत ह्या राज्याचे आणि भविष्यातले ते मुख्यमंत्री होते, त्यांना कायम वाटायचं की मी मुख्यमंत्री होईल म्हणून, मग काय झालं असेल रामजाने.
उपमुख्यमंत्री म्हणून ते लोकप्रिय होतेच, पण राजकारणापलीकडे जाऊन सुद्धा त्यांचं सगळ्यांशी एक नातं होतं. एक दिलखुलास व्यक्तिमत्व म्हणून त्यांची ओळख होती. तुमच्यासोबतही त्यांचं तसंच नातं असेल, अनेक किस्से असतील, तर तुमच्या आठवणीतला दादांसोबतचा एक किस्सा?
माझ्या आठवणीतला दादांच्या संबंधातला एक किस्सा आहे दोन हजार अकरा सालचा. दोन हजार सात साली मी पहिल्यांदा नगरसेवक झालो आणि दोन हजार अकरा साली मी धनकवडी क्षेत्रीय कार्यालयाचा प्रभागाध्यक्ष होतो. सिंगल नगरसेवक असताना जे काही समीकरणं मी त्या कात्रज धनकवडी परिसरात जुळवली होती, एकटा नगरसेवक त्या प्रभाग समितीमध्ये असताना मी प्रभागाध्यक्ष झालो होतो. त्यामुळं धनकवडी बालाजीनगरचा जो ब्रिज आहे त्या ब्रिजचं भूमिपूजन होतं आणि त्या भूमिपूजनाचं स्टेज वॉर्ड ऑफिसने टाकलं होतं आणि त्या वॉर्ड ऑफिसचा मी प्रभागाध्यक्ष असल्यामुळं मला सगळ्यात दादांच्या शेजारची खुर्ची मला होती. मी प्रभागाध्यक्ष होतो मी आणि दादांच्या शेजारच्या खुर्चीवर मी बसलो होतो. आणि त्या टायमाला पुणे शहरामध्ये पहिल्यांदाच असं झालं होतं दोन हजार सात ते बारा या पाच वर्षामध्ये की प्रत्येक वर्षी एक वेगळा स्टँडिंग कमिटी चेअरमन मिळाला होता. आणि दादांची याच्यामध्ये पिंपरी चिंचवडमध्ये एक हाती सत्ता होती. तर त्यावेळेस दादांनी म्हटले की पुणेकरांना संबोधून समोर मोठ्या प्रमाणात धनकवडी बालाजीनगर भागातले नागरिक बसले होते आणि दादा त्या टायमाला लोकांना म्हटले की अरे माझे तुम्ही पिंपरी चिंचवडला या, तिकडं बघा माझी एक हाती सत्ता आहे, एक हाती सत्ता असल्यामुळं मला खूप मोठ्या प्रमाणात कामं करता येतात, अशी सत्ता मला पुणेकर का देत नाहीत? बघा पुणेकरांनो, दरवर्षी स्टँडिंग कमिटीला एक वेगळा चेअरमन आहे, यावर्षी काँग्रेस, आणि तसंच झालं होतं. एक वर्ष काँग्रेस झाला, एक वर्ष राष्ट्रवादी झाला, एक वर्ष शिवसेनेचा, एक वर्ष भाजपचा, असे चार वर्ष चार पक्षाचे सम सदस्य झाले होते आणि मनसेचे आम्ही आठच नगरसेवक निवडून आलो होतो आणि मी बाजूला बसलेलो होतो. तर दादांनी असं माझ्याकडे हात केला, म्हणले नशीब हे मनसेवाले टिल्लू पक्ष आहे, नाहीतर ह्यांना पण स्टँडिंग कमिटी द्यावी लागली असती. पण मी माझ्या मनाची खूनगाठ बांधली होती आणि नशिबाने माननीय राजसाहेबांच्या आशीर्वादाने पुणे शहरामध्ये एक दोन महिन्यानंतरनं ते कार्यक्रम संपल्यानंतर दोन महिन्यांनी पुण्यामध्ये मनसेचे एकोणतीस नगरसेवक निवडून आले आणि मी त्याच्यामध्ये विरोधी पक्षनेता झालो. आणि नंतर त्याच्यानंतरनं पुन्हा एकदा आमचा कार्यक्रम होता पुणे शहरामध्ये, दादा पालकमंत्री, मी विरोधी पक्षनेता, एका स्टेजवरती आलो. मी आठवण करून दिली होती दादांना स्टेजवरती, दादा मी वसंत मोरे टिल्लू पक्षाचा नगरसेवक, आज विरोधी पक्षनेता तुमच्या शेजारी बसलो आहे. मी स्वतः दादांना ह्या गोष्टी आठवण करून दिल्या. तेव्हापासून दादा मला इतके म्हणजे मला बघितलं की अरे वसंतराव काय चाललं आहे. आणि ज्या टायमाला प्रभाग रचना चालू होत्या दोन हजार बाराच्या, मला चांगलं आठवतं आहे, राष्ट्रवादीच्या एका नगरसेवकाने मला त्यांच्या कमिटीतला किस्सा सांगितला होता. या राष्ट्रवादीच्या नगरसेवकाने सगळ्यांच्या प्रभाग रचना चालू होत्या आणि प्रभाग रचना चालू असताना माझ्या प्रभागाची प्रभाग रचना करायला सुरुवात झाली. तर पुढे एक प्रभाग समितीचे नगरसेवक बसले होते आणि मागं दुसऱ्या प्रभाग समितीचे नगरसेवक राष्ट्रवादीचे बसले होते. आणि पुढं मी ज्या भागामध्ये काम करतो कात्रज परिसरामध्ये, प्रभाग क्रमांक एकशे एक्केचाळीस माझा वॉर्ड होता. माझ्या शेजारी एक नगरसेवक आणि माझ्या चौबाजूनी राष्ट्रवादीचे नगरसेवक होते. दादांनी असं ते नकाशासमोर ठेवला होता. आताच्या लोकांनी काय केलं मला माहीत नाही भाजपच्या प्रभाग रचना तोडताना जोडताना, परंतु माझा प्रभाग असा दोनचा प्रभाग करायचा होता, पण माझा प्रभाग असा इकडे नेला, तिकडचा नगरसेवक दादा इकडं नको इकडं नको, थोडं ह्या बाजूला घेतला, नाही नाही दादा इकडं नको इकडं नको, ह्या बाजूला घेतला, उजव्या बाजूला, त्या बाजूचा नगरसेवक म्हणा दादा इकडं नको. दादांनी त्यांच्या हातातला पेन असा टेबलवरती आपटला, एक शिवी हसडली सगळ्यांना. आणि दादा म्हटले कोण नगरसेवक आहे इथला, तुम्ही प्रत्येकजण म्हणताय हा वार्ड जोडायला नको, अरे दोनचा वार्ड करायचा आहे म्हटलं कुठेतरी जाणार ना. मग तिथं सांगण्यात आलं की तिथं नगरसेवक वसंत मोरे. दादांनी एका शब्दामध्ये बोललं, अरे हेच जर माझ्या नगरसेवकांच्या बाबतीमध्ये मला ऐकायला आलं असतं ना तर मला अभिमान वाटला असता. कसली कामं करता तुम्ही, किती नगरसेवक आहेत त्या पक्षामध्ये, आठ पक्षाच्या नगरसेवकांना तुम्ही सत्तेतले नगरसेवक घाबरताय. आणि मला वाटतं की त्यानंतरनं मी दोन हजार बाराच्या निवडणुकीला सामोरे गेलो आणि मी तिथं पण दोन हजार बाराला सुद्धा निवडून आलो, सतराला सुद्धा निवडून आलो. परंतु यावेळेस सव्वीसला अशी काही गणितं केली की त्या गणितांमध्ये वसंत मोरेला ई व्ही एमच्या पुढं काही विषयात नमतं घ्यावं लागलं.
आता आपण काही रॅपिड फायर घेणार आहोत. मी तुम्हाला प्रश्न विचारेन आणि काही ऑप्शन्स देईन, तर तुम्हाला त्यातला एक ऑप्शन निवडायचा आहे.
काळजाचा जास्त जवळ कोण आहे, मातोश्री की शिवतीर्थ?
मातोश्री.
कोणत्या साहेबांची कामाची शैली जास्त आवडते, raj thackeray की uddhav thackeray?
मला तशी आवडायची अजितदादांची. अजितदादांना मी फार फॉलो करायचो.
पण राज आणि उद्धव ठाकरेंमध्ये जर कोणाला निवडायचं झालं,
आत्ता जर तुम्ही म्हणताल तर उद्धव साहेब,
कोणतं युवा नेतृत्व जास्त मोठं होईल, आदित्य ठाकरे की अमित ठाकरे?
आदित्य ठाकरे. आदित्य ठाकरे.
भविष्यात कोणता युवा नेता मुख्यमंत्री होईल, आदित्य, अमित, रोहित पवार, रोहित पाटील की अदिती तटकरे?
नाही, आदित्य ठाकरे साहेबच झाले पाहिजेत.
वसंत मोरे सेक्युलर की हिंदुत्ववादी?
मी मी ऑलरेडी शिवसेनेमध्ये आहे, हिंदुत्ववादीच आहे.
तुम्ही आमच्याशी संवाद साधलात, सगळ्या प्रश्नांची आमची उत्तरं दिलात आणि या पुण्याच्या विकासासाठी तुम्ही नेहमीच खंबीर उभे राहाल असं सांगितलं, याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.